नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू विधानसभा आमदार निकोले यांची डहाणूकरांसाठीची तळमळ. डहाणू शहरातील मांगेलावाडी परिसरात पाणीपुरवठा टंचाई निर्माण झाली होती. या संदर्भात येथील रहिवासींकडून डहाणू आमदार विनोद निकोले यांना तक्रार प्राप्त झाली होती. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डहाणू नगर परिषदेचा भोंगळ व मनमानी कारभार चालत असल्याबाबत महाविकास आघाडीच्या वतीने विनोद निकोले यांच्या नेतृत्वात मोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्या मोर्चात या अपुऱ्या पाणी पुरवठा टंचाई परिस्थितीत काही महिला वर्गांनी प्रश्न उपस्थित केला असता डहाणू आमदार विनोद निकोले यांनी या मोर्चानंतर स्वतः पाण्याचा टँकरमध्ये बसून डहाणू मांगेलावाडी या ठिकाणी पाण्याचा टँकर पोहोचवत या परिसरातील नागरिकांची तहान भागवत अपुऱ्या पाणी पुरवठ्याची समस्या तात्काळ सोडवण्यात आली. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र माथेरान यांचा रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.